G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुदेव सेवा मंडळ श्रीरामपूर व ग्रामपंचायत श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित निशुल्क सुसंस्कार शिबिर, कीर्तन मालेचा समारोप तसेच सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याने झाला. आजपर्यंत शासनाचा कोणताही निधी न घेता लोकसहभागातून 45 निशुल्क सामूहिक विवाह लावण्यात आले. यामध्ये वधूंना 1 ग्रॅम मनी मंगळसूत्र, चांदीचे जोडवे, वधूवरांना चप्पल व जोडे, वधूवरांना पोशाख, संसारोपयोगी साहित्य व दोन्हीकडील हजारो नातेवाईकांना नाश्ता, चहा, भोजन निशुल्क देण्यात आले आहे. या सोहळ्यास कृषीभूषण दीपक आसेगावकर, पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक, महागाव तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी देशमुख सवनेकर, गावचे सरपंच आशिष काळबांडे, काकडदातीचे सरपंच अरविंद पुलाते, ग्रामविकास अधिकारी अनिल भगत, प्रबोधनकार पंकजपाल महाराज, वारकरी परिषदेचे भारत घोगरे महाराज, ग्रामपंचायत सदस्य विजय राठोड, मधुकर कलिंदर, राहुल सहारे, दिनेश राठोड, जलील बागबान, अभिजित छिद्दरवार, गुरुकुंज मोझरी येथील नेताजी केने आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशांत देशमुख, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.